नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रवीण जाधव आणि माझं pjdrivingtricks या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, पुन्हा एकदा मी व्हिडिओ पुन्हा एकदा मी ट्रेनिंगसाठी निघालो आहे. माझ्यासोबत आहेत विजय गायकवाड सर. गायकवाड सर, तुमचं सहर्ष स्वागत pjdrivingtricks मध्ये. नमस्कार. सरांचा क्लास आमच्याकडे कंप्लीट झालेला आहे एखाद्या एक्स वाय झेड ड्रायव्हिंग स्कूलमध्ये. सरांना थोडी प्रॅक्टिस हवी होती म्हणून सरांनी मला कॉल केला आणि मी सरांना त्यांच्या गाडीवर शिकवण्यासाठी आज निघालो आहे. सर्वात महत्त्वाचं, सर माझे यूट्यूब सबस्क्रायबर आहेत. माझे सर्व व्हिडिओ सर बारकाईने पाहतात, माझ्या सर्व ट्रिक्स फॉलो करतात आणि त्यांच्या सरांना खूप फायदाही होतोय. त्यामुळे मित्रांनो, आज तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे की सर कशा प्रकारे गाडी चालवतात, कशा प्रकारे ट्रेनिंग घेतात. तर व्हिडिओ पूर्ण पाहून तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगायचं आहे व्हिडिओ कसा वाटला. आणि तुम्हालाही जर गाडी शिकायची असेल तर नक्कीच मला कॉल करा. माझा pjdrivingtricks हे युट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये मित्रांनो. तर चला आपण ट्रेनिंग पाहूया. सर चला, तुम्ही गाडीत बसा. अशा प्रकारे मित्रांनो माझं ट्रेनिंग चालू झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता विजय गायकवाड सर त्यांच्या गाडीवर ट्रेनिंग घेत आहेत. त्यांची टियागो गाडी आहे, नवीनच गाडी आहे शोरूम. एक चार दिवस झाले त्यांची गाडी येऊन. त्यांचा क्लासही कंप्लीट झालेला आहे. त्यांच्याकडे लायसन्स सुद्धा आहे, गाडीला यल सुद्धा लावलेला आहे. अशा प्रकारे आम्ही ट्रेनिंग चालू केलं आहे मित्रांनो. नक्की व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे की कसा वाटला व्हिडिओ तेही तुम्हाला सांगायचं आहे. त्या रेस द्या सर कंटिन्यू. येस, क्लच दाबा पूर्ण, थर्ड गिअर घ्या, न्यूट्रल सरळवरती, शाबास. रेस द्या कंटिन्यू. आता पुढे एक चौक आहे सर कोलेवाडीचा, शंभर मीटर अंतरावर. ओके, हलका ब्रेक घ्या. येस, सोडा ब्रेक, पुन्हा ब्रेक घ्या थोडासा. चौकात स्टडी स्टडी करा कोणी आहे का.
हा.
येस, प्रत्येक हालचालीवर तुम्हाला लक्ष ठेवायचंय, कुणी नाहीये. द्या रेस कंटिन्यू. काय केलं कळलं?
हा.
वळण, चौक, ब्रेकर, गर्दी, अडचण यायच्या आधी तुम्हाला पाय ब्रेकवर घेऊन यायचा आहे, कारण चौकात कोण कधी आडवं येईल सांगू शकत नाही. म्हणून उजवा पाय बदला. ज्या माणसाचा उजवा पाय बदलतो तो भविष्यात परफेक्ट ड्रायव्हर होतो. ज्याचा उजवा पाय बदलत नाही तो प्रॉब्लेम मध्ये जाऊ शकतो. म्हणून उजव्या पायला बदला, कारण तुम्ही लर्निंग लोक चुकून घाबरून रेस दाबता ब्रेक समजून, आणि असं होऊ शकतं. चौक आहे बघा परत क्रिकेटवाडीचा पुढे. त्या रेस. येस मित्रांनो, तुम्हाला ही गाडी शिकायची असेल तर नक्कीच माझं pjdrivingtricks हे युट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरायचं नाहीये. सोबतच मला कॉल करा nine one seven five double nine zero five nine four या नंबरला कॉल करून तुमची बॅच माझ्याकडे बुक करा. जर तुमचा ड्रायव्हिंग क्लास झाला असेल तरच मला कॉल करा कॉल करा. फ्रेशर्स असाल तर कॉल करू नका. फ्रेशर्स असाल तर तुमच्या जवळील एखाद्या ड्रायव्हिंग स्कूलला जाऊन तुम्ही नक्की जॉईन करा. तिथे तुम्ही पूर्ण कोर्स कंप्लीट करा, घरी प्रॅक्टिस करा. जमत नसेल तर मला कॉल करा, मग मी येऊन तुम्हाला ट्रेनिंग देईल. रेस द्या सर कंटिन्यू. चढावर थांबलोय, पहिला गिअर घ्या. ब्रेक सोडला की गाडी मागे जाते, बरोबर?
हा.
ब्रेक दाबून धरा.
हा.
बॉडीला फर्स्ट व्हायब्रेट जाणवेपर्यंत हळूहळू हळू क्लच उचला. व्हायब्रेट जाणवेपर्यंत म्हणतोय बरं का मी. फर्स्ट व्हायब्रेट लेवल फील करा, जाणवली?
हा.
तसंच ठेवा क्लच कॉन्स्टंट, ना दाबणे ना सोडणे, फक्त ब्रेक सोडा.
हा.
निघाली गाडी. आजकालच्या गाडीच्या इंजिनमध्ये इतकी पॉवर आहे की त्या गाड्या क्लचवरच चढ चढतात.
हां. हां.
अगोदरच्या जुन्या गाड्यांना क्लच सोबत रेस द्यावा लागायचा, सीएनजी असेल तर अजूनच रेस द्यावा लागायचा, पण आता गाडी क्लचवरच चढते सर. त्यामुळे फक्त तो हाफ क्लच व्हायब्रेट लेवलला प्रॉपर तुम्हाला बनवता आला पाहिजे, हेच मला सांगणं आहे.
हां, हां.
सेकंड घ्या क्लच दाबून, कारण हाफ क्लच फार महत्वाचा आहे. जिसने हाफ क्लच सीखा वही ड्रायव्हिंग का चिता असं म्हणतात, आणि तो चिता तुम्हाला व्हायचंय, हे लक्षात ठेवा.
हां.
रेस द्या हळूहळू, द्या रेस, कम ऑन मॅन.
हा, तुम्ही सोपी ट्रिक शिकवली चढावरची.
चढावरची तर चढावरची खूप सोपी, व्हायब्रेट लेवल पर्यंत क्लच उचलायचे. त्या व्हायब्रेशनच्या माध्यमातून तुम्हाला गाडी सांगते, गायकवाड सर माझा हाफ क्लच झालेला आहे, आता तुम्ही क्लच वर उचलू नका नाहीतर मी बंद पडणार.
हां.
त्यालाच म्हणतात half clutch. Okay, yes, continue race द्या. अशा छोट्या छोट्या गल्ली आल्या, एक्झिट असे असतात ना गेट सोसायटीचे, बैठी घरं, कधी पण इकडं गाडी जास्त नाही लावायची बरं का.
हां, हां, हां. हां.
आता बघा इथने गाडी येऊन टू व्हीलर हँडल असं बाहेर येऊन थांबू शकतो टू व्हीलरवाला, म्हणून गाडी थोडी राईट लावायची.
हां, हां. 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 हां.
आणि सिटी ड्रायव्हिंग करताना एका गावच्या रस्त्याला गाडी ड्रायव्हिंग करताना थोडं गाडी राईट साईडला लावायची. त्याचं कारण काय सांगतो तुम्हाला, लेफ्ट साईडला भाजीवाले, फळवाले, फ्रुट्सवाले, हातगाडी, नो पार्किंग, बस थांबा, रिक्षा थांबा, हा प्रॉब्लेम तुम्हाला फेस करावा लागतो, बरोबर ना?
हां. हां, हां. हां, हां.
म्हणून थोडं गाडी काय करायची, राईट साईडला लावायची.
हां.
कारण तुम्हाला लर्निंग लोकांचं एकतर लेफ्ट हँड साईड थोडी वीक असते, थोडं तुम्हाला डाऊट असतो इथं धडकेल का काय म्हणून.
हां. हां.
येस, आता ओनली ब्रेक घ्या, नो क्लच.
असं आहे का?
हा, ओनली ब्रेक, सोडा ब्रेक, झालं काम. कळलं?
हां.
जर जास्त स्लो करायचं असेल तर काय करणार तुम्ही?
क्लच दाबायचा.
क्लच दाबणार, विसरायचं नाही बरं का, लक्षात ठेवा.
हां, हां.
मी सांगितले साधारण सतरा अठरा पंधरा पर्यंत तुम्ही ओनली ब्रेक मारू शकता.
हां.
त्याच्या आतमध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर कंपल्सरी क्लच दाबावा लागेल, नाहीतर तुमची गाडी बंद पडणार.
दाबा.
आता दुसरी गोष्ट हे बघा, ड्राईव्ह करता करता असे डिवायडर कटिंग आहेत बघा. हा नांदेड सिटीचा एंट्री एक्झिट आहे, तिथं नेहमी गर्दी असते, थोडं अलर्ट राहायचं.
हां. हां. हां.
हॉर्न वगैरे यूज लागला तर येस, नाही लागला.
हां, हां.
आता थोडं सकाळी म्हणून इथं गर्दी नाही, कंटिन्यू वाहन असतात सर, त्यामुळे नेहमी अलर्ट राहायचं.
हां. हां, हां.
आता हा डिवायडर संपल्यावर इथं परत एक कटिंग डिवायडर आहे, तिथं टू व्हीलर थांबली की दिसत नाही बघा, थोडा थोडंसं अलर्ट.
हां. हां, हां, हां. हां.
येस, असं बेसावत ड्रायव्हिंग करायचं नाही, उगं कंटिन्यू पळायचं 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 असं नाही.
हां.
ऍक्टिव्ह राहा, सतर्क राहा, प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवा.
हां, हां.
इथं बसून तुमची नजर शंभर मीटर अंतरावर पाहिजे की समोर काय घटना घडते त्याचा अभ्यास तुम्हाला अगोदर करायचा आहे.
हां.
त्याचं कारण का सांगू, कारण तुम्ही टू व्हीलर चालवत नाही साहेबा, तुम्ही फोर व्हीलर चालवताय. फोर व्हीलर इंजिन हजार बाराशे दीड दोन तीन दोन हजार सीसी इंजिन पॉवरफुल असतं, त्याला कंट्रोल हा ऍडव्हान्स मध्ये द्यावा लागतो. प्रॉब्लेम जवळ आल्यावर तुम्ही कंट्रोल देऊ शकत नाही, नाहीतर ती गाडी स्किड होण्याचे चान्सेस, ठोकण्याचे चान्सेस असतात. म्हणून लांबनं तुम्ही कंट्रोल द्या. टू व्हीलर कसं आहे, तिथे गेले की पाय टेकवतो, ब्रेक दाबतो, थांबवतो. शंभर दीडशे सीसी इंजिन असतं फार फार. येस, रेस द्या कंटिन्यू.
आता पुढे बघा, एक शंभर दोनशे मीटर अंतरावर एक सिग्नल रेड लाईट चालू आहे.
हा हा.
आता तुम्हाला सरळ जायचंय का वळायचंय सर? सरळ जायचंय.
सरळ सरळ जायचं.
मग तुम्ही एक शंभर दीडशे मीटर दोनशे मीटर आधी लेफ्ट इंडिकेटर लावायचा. लावा. लेफ्टचा मिरर चेक.
हा.
मुंगी मुंगी सारखं मायनस मायनस मध्ये तुम्ही लेफ्ट सरकायचे.
हा.
सरका हळूहळू हळूहळू, एकदम नाहीये, हळूहळू हळू.
हा.
पुढचं शंभर मीटर एरिया कॅप्चर करा.
हा.
येस, पॉईंट नोट करा मी काय शिकवलं. कारण सिग्नलला राईटला वळणारे असतात, युटर्न मारणारे, त्यांच्या मागं विनाकारण तुम्हाला थांबावं लागतं.
हा. हा. हा, बरोबर.
म्हणून प्रत्येक चौक सिग्नल यायच्या शंभर दोनशे मीटर आधी काय करायचं, लेन सोडून द्यायचे.
हा. हा.
एक्सपर्ट ड्रायव्हर काय करतो, इथं आल्यावर लेन चेंज करतो.
हा.
तो ट्रेन असतो, त्याला जजमेंट असतं, त्याला मल्टीटास्किंग जमते.
हा.
आपल्याला जमते का अजून?
नाही.
नाही. म्हणून ऍडव्हान्स मध्ये तुम्हाला काम करायचंय.
हा.
येते लक्षात? येस. काय कळलं तर मला विचारा नक्की.
हा, नाही.
त्या रेस द्या कंटिन्यू, लेफ्टचीच लेन. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला जर गाडी शिकायची असेल तर नक्कीच माझा पी जे drivingtricks हे युट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ताबडतोब तुमच्या जवळील एखाद्या ड्रायव्हिंग स्कूलला व्हिजिट द्या आणि गाडी शिका, कोर्स जॉईन करा. पावसाळा जवळ येतोय, पावसाळ्यात गाडी शिकण्याची फार फार गरज आहे. त्यामुळे ताबडतोब तुम्ही क्लास जॉईन करा आणि सतत माझे व्हिडिओही पाहत राहा. कमेंट करून मला सांगत राहा की व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला. सर आपण वरून जायचंय, रेस द्या हळूहळू, क्लच दाबून थर्ड गिअर घ्या, थोडा रेस देऊन द्या रेस.
खूप.
येस, घ्या थर्ड गिअर. थर्ड गिअरसाठी सर तुम्हाला साधारण तीसच्या आसपास स्पीड लागणार आहे.
हा.
तीस पर्यंत आले की तुम्ही थर्ड मारू शकता. तीसच्या थर्ड नाही टाकायचा बरं का. तेव्हा गाडी व्हायब्रेट लागली बघा तीसच्या, जाणवलं का व्हायब्रेशन?
हा. हा.
लगेच गाडी तुम्हाला काहीतरी काही सिग्नल देते. असा सिग्नल आला ना ओळखून घ्यायचं. आता तुम्ही गाडीचे डॉक्टर आहात, गाडीला काय त्रास होतो, काय आजार आहे, काय प्रॉब्लेम, तुम्ही जरा ओळखायला शिका. त्या अनुभवाने येईल म्हणा. द्या रेस कंटिन्यू द्या, द्या जोरात. आता खरी मजा आहे बघा. आता तुम्ही एक घाट टाईप उतार उतरताय.
हा.
बऱ्याच जणांच्या डोक्यात असतं उतारावर डायरेक्ट क्लच ब्रेक दाबा. क्लच दाबला की तुमची गाडी जोरात पळते बघा.
हा. हा.
ओनली ब्रेकवर काम करा, कंट्रोल वाटत नसेल तर.
हा. हा.
झालं, घ्या ब्रेक, घ्या अजून थोडा ब्रेक. येस, समजते?
हा.
आता पुढे ब्रेकर आहे.
हा.
आता बघा चेंजेस.
हा.
ब्रेक घ्या स्लो होईपर्यंत, क्लच दाबा, second gear, quick. Yes, clutch दाबून जरा, परत ब्रेक दाबा,
हा.
अजून ब्रेक, सोडा ब्रेक.
हा.
पहिला गिअर, स्पीड किती झाला? आठचा.
हा.
आठचा म्हणजे कोणता गिअर काम करणार? फर्स्ट.
पहिलं. हा.
समजलं तुम्हाला काय केलं? सोडा क्लच, द्या रेस, द्या रेस. आपण सेंटर लेनला आहे, एक लेन ठेवा, लेफ्टची ठेवा, द्या रेस कंटिन्यू. येस, क्लच दाबून सेकंड गिअर.
त्या पुन्हा रेस. पुढे एक ब्रेकर आहे, लाईट ब्रेक घ्या, ओनली ब्रेक, कारण जास्त स्लो करायची नाहीये.
हा. हा.
सारखं सारखं clutch brake clutch brake clutch brake दाबून दाबून त्याचा ॲव्हरेजवर परिणाम होतो. आलं का लक्षात?
हा.
जिथं गरज आहे तिथंच क्लच दाबा, विनाकारण क्लच वापरू नका. कारण नियम हाच सांगतो की ड्रायव्हिंग मध्ये क्लच जास्त यूज करायचं नाहीये तुम्हाला. माझा एक व्हिडिओ बघा, प्रत्येक वेळेस ब्रेक सोबत क्लच दाबायचंच का?
हा हा बाय.
तो व्हिडिओ पहा परत एकदा. त्या व्हिडिओत मी सांगितले बघा, छोट्या छोट्या अडचणी आल्या की फक्त ब्रेक दाबायचे, जर मोठी अडचण आली तर तुम्हाला क्लच ब्रेक दाबायचे. त्या रेस कंटिन्यू, ग्रीन सिग्नल आहे, येस, सरळ जायचे.
हा. सरळ जायचंय.
सिग्नल येईपर्यंत रेस द्या. सिग्नल जवळ आला की थोड्या वेळासाठी पाय ब्रेकवर आणा, कारण सकाळ सकाळ काही लोक सिग्नल फॉलो करत नाहीत. थोडा अलर्ट बघा बरं का, कोणीतरी येऊ शकतं.
हा.
सकाळ सकाळ ट्रॅफिक पोलीस नसल्यामुळे काही लोक काय करतात, डायरेक्ट सिग्नल तोडून देतात. पण आपल्याला काही सिग्नल तोडायचं नाही. साईडला जरा स्टॉप करा व्हिडिओ. आपण पाठीमागं थांबतो ना, त्यावेळेस त्या गाडीचा पाठीमागचा टायर दिसायचा बंद झाला की आपली गाडी थांबून द्यायची. काही लोक म्हणतात की नंबर प्लेट दिसायचं बंद झाल्यावर थांबवा. नंबर प्लेट कसं गाडीच्या मॉडेलनुसार वर आणि खाली असतात. उदाहरणार्थ स्कॉर्पिओ असेल, फॉर्च्युनर असेल, या गाड्यांच्या नंबर प्लेट वर असतात, त्यामुळे ते दिसतच राहतात.
हा.
म्हणून नंबर प्लेटवर कृपया कोणी जाऊ नका. त्या गाडीचा टायर दिसायचा बंद झाला की तुमची गाडी थांबलीच पाहिजे. ओके, हा सध्या सेफ डिस्टन्स आहे. आता आपल्याला ग्रीन सिग्नल मिळेल, बरोबर. आता बघा, ब्रेक दाबून धरा, धरला, व्हायब्रेट लेवल पर्यंत क्लच उचला, उचला, व्हायब्रेशन, बस, सोडा ब्रेक, दाबा ब्रेक, सोडा ब्रेक, दाबा brake.
हा.
This is half clutch. कळलं? हे कुठं क्लोज ट्रॅफिक मध्ये असेल तर तुम्ही असं करू शकता. थांबली, बरोबर. चढावर कशी करायची पुन्हा रिपीट करतोय मित्रांनो, माहितीकडे लक्ष असू द्या. पहिला गिअर घ्या सर, ब्रेक सोडला की गाडी मागे जाईल, ब्रेक दाबून धरा, व्हायब्रेट लेवल चेक करा गाडीचं, क्लच उचला हळूहळू व्हायब्रेट लेवल पर्यंत, फर्स्ट व्हायब्रेट फील करा, जाणवलं सर?
हा. हा. हा.
ब्रेक सोडा, झालं काम. पुन्हा क्लच दाबून ब्रेक घ्या. समजा चढ मोठा आहे, आवडहवे, ब्रेक दाबा, जरा जास्त व्हायब्रेट करायचं, धर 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 आवाज येईपर्यंत बॉडीला करा.
हा. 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 हा.
हा, सोडा ब्रेक, बंद पडली, तुम्ही क्लच सोडला, चालू करा डायरेक्ट क्लच दाबून, गरज नाही, करा व्हायब्रेशन पर्यंत क्लच, पास, सोडा ब्रेक, झालं काम.
हा.
आलं लक्षात?
हा.
डिपेंड, चढ किती लहान आहे का मोठा आहे त्याच्यावर तुम्हाला व्हायब्रेट करायचंय.
हा. हा.
चढ छोटा असेल तर तुम्ही फर्स्ट नाजूक व्हायब्रेशन मध्ये सुद्धा गाडी चढेल.
हा.
ओके, चढ आवाढव्य असेल तर तुम्हाला रेस करावा लागेल, कारण ते इंजिन मध्ये तेवढी ताकद नाही चढ चढवायची.
हा. हा. हा.
तर ते काय करतं, तुम्हाला ऍक्सेलरेटर कडून पॉवर मागतं, मग ऍक्सेलरेटर दाबून तुम्हाला चढ चढवायचं.
ओके.
ओके, हे चढाचं ट्रेनिंग. सेकंड गिअर घ्या, क्लच दाबून, पटकन घ्यायचं, लय वेळ खाताय.
Okay sir.
तीन चार सेकंद तुमचा हात आणि तुमचा ब्रेन इथं इथं बिझी होतो. त्या रेस द्या. आता बघा समोर लेफ्ट इंडिकेटर लावा.
हां.
एकदम जेवढी गरज आहे तेवढी लेफ्ट सारखा थोडस.
हां.
येस, इंडिकेटर लावल्याशिवाय तुम्हाला लेन बदलायची नाहीये हे विसरू नका.
हां.
ओके, टू व्हीलरला कसं आपण छोटी गाडी आहे झिगझॅग करतो, इकडे अडचण आली तिकडे पळतो, तिकडे आली इकडे पळतो.
हां.
टू व्हीलरचे फॉर्म्युले इथे यूज करू नका.
हां.
कार चालवताय तुम्ही, समोर चेंबर खड्डा आहे बघा, जर चुकवता नाही आला तर ब्रेक घ्या थोडासा, दोन टायराच्या मधनं घ्या, जो घेता येईल तो.
हां. हां.
आता हा नाही घेता येत, ब्रेक घ्या.
हां.
येस, हा घेता येईल बघा.
हां.
कळलं?
हां.
खड्डा चुकवण्यासाठी असं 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 करायचं नाही. छोट्या छोट्या खड्ड्यात आदळलं तर गाडीला एवढं नुकसान होणार नाहीये, लक्षात ठेवा.